मित्रांनो नमस्कार. न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आनंददायी शनिवार उपक्रम व्हिडिओ भाग क्रमांक 9. शनिवार दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी आपल्याला कोणते उपक्रम आपल्याला घ्यायचे आहेत, तर नेमके आपण कोणते उपक्रम घेणार, तर त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बघा. प्रत्यक्ष इयत्ता पहिली ते आठवीचे उपक्रम आपण कोणते राबवणार आहोत, तर पहिली आणि दुसरीसाठी दैनंदिन जीवनातील वित्तीय व्यवस्थापन आणि व्यावहारिक कौशल्ये. उपक्रम क्रमांक 1, उपक्रमाचे नाव आहे ओळख नाणी नोटांची. यामध्ये पूर्वनियोजित कृती, शिक्षक विविध नाणी व नोटा यांचा संग्रह करतात. विकसित होणारी कौशल्य यामधनं फलनिष्पत्ती, निरीक्षण कौशल्य, भारतीय चलन ओळखण्याचे कौशल्य, संख्याज्ञान वगैरे वगैरे. यामध्ये आवश्यक साहित्य नाणी आणि नोटा. शिक्षक कृती आहे बघा. शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना नाणी व नोटा दाखवतात. शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय चलनाचे महत्त्व सांगतील. शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय चलनाद्वारे होणारा व्यवहार दाखवतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती असेल की विद्यार्थी शिक्षकांकडून दाखवलेल्या नाणी व नोटा पाहतील. विद्यार्थी शिक्षकांकडून भारतीय चलनाचे महत्त्व समजून घेतील. विद्यार्थी शिक्षकांकडून भारतीय चलनाचा व्यवहार समजून घेतील. यासाठी संदर्भ साहित्य या ठिकाणी दिलेला आहे. हा व्हिडिओ आपण क्लिक करून आपण बघू शकता. इयत्ता तिसरी ते पाचवी साठी यामध्ये आठवा उपक्रम आहे 21व्या शतकातील कौशल्य. उपक्रम क्रमांक 1 आहे बघा. उपक्रमाचे नाव जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन निष्पत्ती. पूर्वनियोजित कृती, शुक्रवारी परिपाठात किंवा शेवटच्या तासिकेत शिक्षक सर्व विद्यार्थ्यांना खालील सूचना देतील. उद्या शाळेत येताना फक्त एक वही पेन सोबत कोणत्याही वर्षातील कोणत्याही तारखेचे कोणत्याही भाषेतील जुने एक वर्तमानपत्र अथवा त्याची काही पाने सोबत आणावीत. घरी वर्तमानपत्र येत नसेल तर पुढे बांधून दुकानदाराने दिलेली कागद, पुस्तकाला लावलेले कव्हर सुद्धा चालेल. बाकी सूचना उद्या वर्गात मिळतील. शिक्षकांनी सुद्धा जाणीवपूर्वक काही वर्तमानपत्रे रद्दीतील निवडून आणावीत. गट कसे करायचे, प्रश्न किंवा कृती कोणत्या द्यायच्या, वर्तमानपत्रे कोणती घ्यायची, ही सर्व कामे शिक्षकांनी पूर्वनियोजनात शुक्रवारीच करावीत. विकसित होणारे कौशल्य यामधले बघा, चिकित्सक विचार, सर्जनशील विचार, सहयोगातील शिक्षण, संभाषण कौशल्य, सादरीकरण कौशल्य, स्वयं अध्ययन कृती. यामध्ये आवश्यक साहित्य काय आहे बघा. वही, पेन, रद्दी, वर्तमानपत्र मुलांनी नाही आणल्यास शिक्षकांनी पुरवठा करावी.
हे सर्व घडताना व्हिडिओ तयार करावेत व मुलांना नंतर दाखवावा. त्यातून स्वतःच्या चुका, चांगल्या बाबी दोन्ही शोधता येतील. यामध्ये शिक्षकांची कृती आहे बघा. शनिवारी मुले शाळेत आल्यानंतर केलेल्या नियोजनानुसार शिक्षक त्यांचे गट तयार करतील. गट तयार करताना तिन्ही वर्गाचे मिश्र किंवा स्तरानुसार किंवा मुलांच्या आवडीनुसार 3 ते 4 मुलांचा एक गट याप्रमाणे गट करतात. काही गट भाषा, काही इंग्रजी, काही गणित, काही परिसर अभ्यास, काही खेळ, काही इतर विषय याप्रमाणे गट तयार करतील. शिक्षक एकेका गटास काम देतील. लघु मध्यांतरापर्यंत काम पूर्ण करून एकत्र जमण्यास सांगतील. यामध्ये मुलांनी आणलेल्या जुन्या वर्तमानपत्राचा कागद वाचून काढण्यास सांगतील. त्यानंतर प्रत्येक विषयाच्या गटाने काय कार्य करायचे आहे त्या सविस्तर सूचना खालीलप्रमाणे देतील. आता भाषेसाठी बघा कृती क्रमांक 1, भाषा आपण वाचलेल्या मजकुरातून नामने, विशेषण, क्रियापदे शोधून अधोरेखित करा, लिहून काढा. किती प्रकारची विरामचिन्हे उपयोगात आणली आहेत त्यांची नावे लिहा. कृती क्रमांक 2, गणितासाठी वाचलेल्या मजकुरात आढळलेले अंक, संख्या, अंकी व अक्षरे लिहून काढा. त्याचा चढता उतरता क्रम लावा. त्याची बेरीज व वजाबाकी करा. मोठ्या संख्येला लहान संख्येने गुणाकार व भागाकार करा. काही संख्या जर दशांश अपूर्णांक किंवा व्यवहारी अपूर्णांकात आढळल्या तर त्यांच्यावर पण त्याच क्रिया करा. तुमच्या वह्या एकमेकांना दाखवा व चूक दुरुस्त करा. बघा, छान उपक्रम आहेत हे. त्यानंतर यामधील कृती क्रमांक 3 आहे बघा, परिसर अभ्यास. वाचलेल्या मजकुरातील पाणी, हवा, अवकाश, पाणी, वनस्पती, सूर्यमाला, पर्यावरण याविषयी बातमी मजकूर असेल तर त्यावर चर्चा व चिंतन करा. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते लिहून काढा. यामधली कृती क्रमांक 4 आहे बघा, खेळ. वाचलेल्या मजकुरात एखाद्या खेळाची बातमी असल्यास त्या खेळाबद्दल चर्चा करा. अधिक माहिती करून घ्या व त्या खेळात प्रवीण असलेल्या खेळाडूंची माहिती मिळवा. खेळाचा प्रकार ओळखा व खेळ शिकण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही एका खेळाचे फायदे लिहून काढा. नंतर कृती क्रमांक 5, चित्रकला. ज्यांना चित्र काढायला जमते त्यांनी वर्तमानपत्रात पाहून चित्र काढा आणि रंगवा. आपण हे वाचून घ्यायची आहेत. त्यानंतर कृती क्रमांक 6 बघा, सर्व कामे पूर्ण झाल्यावर एका गटाचे दुसऱ्या गटासमोर सादरीकरण व त्यावर चर्चा घेतील. कृती क्रमांक 7, चर्चेच्या वेळी शिक्षक उपस्थित राहून चर्चेला योग्य वळण देतील व योग्य निष्कर्ष मुलांना काढायला लावतील व मग सर्व वर्गासमोर स्पष्टीकरण करतील. कृती क्रमांक 8, हे सर्व झाल्यावर वेळेप्रमाणे गट अदलाबदल करून सादरीकरण घेतील. कृती क्रमांक 9, शेवटी काही निवडक गटप्रमुखांची मते घेतील. आज आम्ही काय शिकलो, कसे शिकलो व आनंद मिळाला आणि कसा मिळाला. नंतर कृती क्रमांक 10, शिक्षक या सर्व प्रक्रियेचे व्हिडिओ तयार करतील व नंतर मुलांना दाखवतील. मुलांनी बनवल्यास उत्तमच. कृती क्रमांक 11, शेवटी शिक्षक समारोप करतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती याप्रमाणे असेल आणि याचं संदर्भ साहित्य जे आहे हे जुनी वर्तमानपत्र, नाहीतर www.sport.com किंवा www.plant.com, E papers, मासिके व वर्तमानपत्रे यातील जाहिराती आणि इतर वर्तमानपत्रे. तर नक्कीच तुम्हाला हे उपक्रम आवडलेले असतील. आपण पुढे इयत्ता 6वी ते 8वी साठी आठवा मुद्दा आहे, आठवा उपक्रम आरोग्य रक्षण करण्यासाठी उपाययोजना. उपक्रम क्रमांक 1, उपक्रमाचे नाव आहे सकस आहार पळतील आजार. पूर्वनियोजित कृती, शिक्षक सकस आहारामुळे आजारापासून कसे संरक्षण होते याविषयीची माहिती संदर्भ चित्रे व व्हिडिओ यांचे संकलन करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना सकस आहारामुळे आजारापासून कसे संरक्षण होते याविषयी माहिती गोळा करण्यासाठी घटक ठरवून देतील. घटक सकस आहार म्हणजे काय, सकस आहाराचे घटक कोणकोणते आहेत, सकस आहाराला अजून कोणत्या नावाने संबोधले जाते, यामध्ये विकसित होणारी कौशल्य फलनिष्पत्ती अशी आहे, तर्कसंगत विचार, चिकित्सक कृती, आरोग्यदायी सवयी, सकस आहाराचे महत्त्व. आवश्यक कृती यामध्ये चित्रे आणि व्हिडिओ क्लिप. यामध्ये शिक्षकांची कृती आहे बघा. पूर्वनियोजनानुसार शिक्षक विद्यार्थ्यांना सकस आहारामुळे आजारांपासून कसे संरक्षण होते याविषयी एकत्रित करण्यासाठी सांगितलेली माहिती विचारतील. नंतर आहे पॉईंट 1, सकस आहार म्हणजे काय, तर याचं उत्तर असं असेल, रोजच्या अन्नपदार्थात पुरेशा प्रमाणात पोषण तत्वांचा समावेश करण्याच्या आहाराला सकस आहार असे म्हणतात. सकस आहाराचे घटक कोणकोणते आहेत, तर कार्बोदके, दुग्धजन्य पदार्थ, फळे व भाजीपाला, स्निग्ध पदार्थ, तृणधान्य, खनिजे, पाणी व कडधान्य इत्यादी. आता सकस आहाराला अजून कोणत्या नावाने संबोधले जाते, तर समतोल आहार. शिक्षक विद्यार्थ्यांना सकस आहार कोणता, सकस आहारामुळे आजारांपासून होणारा बचाव याविषयी खालील मुद्द्यांचे महत्त्व पटवून देतील. सकस आहार तर रोजच्या अन्नपदार्थात पुरेशा प्रमाणात पोषक तत्वांचा समावेश असणाऱ्या आहाराला सकस आहार म्हणतात, हे सुद्धा समजावून देतील. नंतर बघा, निरोगी शरीरासाठी संतुलित, पौष्टिक व सकस आहार आवश्यक आहे. योग्य वाढ आणि विकासासाठी ते आवश्यक आहे. तसेच आहारात पोषक तत्वांचे योग्य संतुलन राखणे गरजेचे आहे. याशिवाय भाज्या, फळे, मासे यांचे सेवन केल्याने आजार टाळण्यास आणि आरोग्य सुधारण्यास मदत होते. सकस आहारामुळे आजारांपासून संरक्षण, तर हे आपण सर्व वाचून घ्यायचं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यामुळे आपण हे काळजीपूर्वक वाचायचं आहे. यानंतर विद्यार्थ्याची कृती सुद्धा आपल्याला यामध्ये वाचून घ्यायची आहे की विद्यार्थ्यांची कृती काय असेल. यानंतर संदर्भ साहित्य यासाठी तरी खाली लिंक दिलेली आहे, या लिंकवर जाऊन आपण ही व्हिडिओ बघू शकता. पुढे बघूया आपण. यानंतर यावरती ही एक प्रश्नावली आहे.
ही प्रश्नावली आपल्याला विद्यार्थ्यांकडून सोडवून घ्यायची आहे. शाळेचे नाव, उपक्रमाचे नाव, सकस आहार, पळतील आजार, कृतीचे नाव, या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव, इयत्ता. यानंतर प्रश्न क्रमांक 1, सकस आहार म्हणजे काय याची उत्तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना लिहायला लावायची आहे. नंतर प्रश्न क्रमांक 2, सकस आहाराचे घटक कोणते आहेत हे या ठिकाणी उत्तरे लिहितील. प्रश्न क्रमांक 3, सकस आहाराला अजून कोणत्या नावाने संबोधले जाते याची उत्तरे विद्यार्थी या ठिकाणी लिहितील. हे उत्तर सुद्धा दिलेली आहेत. यामध्ये उपक्रम क्रमांक 2 आहे बघा. उपक्रमाचे नाव आहे संरक्षण प्रात्यक्षिक व व्याख्यान. पूर्वनियोजित कृती शिक्षक स्वसंरक्षणावर आधारित माहिती व्हिडिओ यांचे संकलन करतील. यामध्ये विकसित होणारी कौशल्ये, फलनिष्पत्ती, धैर्य, साहस, दूरदृष्टी, हस्त व नेत्र समन्वय, आत्मविश्वास. आवश्यक साहित्य यामध्ये चित्रे, व्हिडिओ क्लिप. यामध्ये शिक्षकांची कृती अशी असेल. पूर्वनियोजनानुसार शिक्षक विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणावर गोळा करण्यासाठी माहिती विचारतील. जसे स्वसंरक्षण म्हणजे काय याचे उत्तर या ठिकाणी दिलेले आहे. एखाद्या मालमत्तेचे किंवा एखाद्याच्या गटाचे रक्षण करण्याची कृती म्हणजे स्वसंरक्षण, स्वतःचे रक्षण. स्वसंरक्षणासाठी कोणकोणते उपक्रम घेतले जातील तर यामध्ये जुडो, कराटे, बॉक्सिंग, तायक्वांदो इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना स्वसंरक्षण म्हणजे काय, उदाहरणार्थ दक्षता, स्वसंरक्षण तंत्र याविषयी व्याख्यान प्रात्यक्षिकांची आधारे समजावतील. स्वसंरक्षण हा एक प्रतिकात्मक प्रतिकारक उपाय आहे ज्यामध्ये स्वतःचे आरोग्य आणि कल्याण हानीपासून बचाव करणे समाविष्ट आहे. धोक्याच्या वेळी बळाचा वापर करण्याचे कायदेशीर औचित्य म्हणून बाल संरक्षणाच्या अधिकाराचा वापर अनेक अधिकार क्षेत्रांमध्ये उपलब्ध आहे. स्वसंरक्षण म्हणजे हिंसाचाराच्या तात्काळ धोक्याचा सामना करण्यासाठी शारीरिक शक्तीचा वापर करणे होय. अशी शक्ती सशस्त्र किंवा निशस्त्र असू शकते. यशाची शक्यता विविध निकषावर अवलंबून असते. एकीकडे धोक्याच्या तीव्रतेशी संबंधित, परंतु बचावकर्त्यांच्या मानसिक आणि शारीरिक तयारीवर देखील. शालेय वयात अथवा नंतरही स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण दिल्यास ते संकटात उपयोग ठरते. शारीरिक अत्याचार फक्त स्त्रियांवर होतातच असे नाही, तर मुलांवर देखील होऊ शकतात. म्हणून शालेय वयातच मुलामुलींना स्वसंरक्षणासाठी प्रशिक्षण द्यावे व त्यांनी प्रशिक्षणातील डावपेचांचा सराव करावा. खरे स्वसंरक्षण प्रत्यक्ष शारीरिक झटापटीच्या कितीतरी आधीपासूनच सुरू होते. त्यामुळे संभाव्य संकट ओळखणे इतके सावध असावे. अत्यंत ठामपणे शाब्दिक किंवा देहबोली सारख्या माध्यमांचा वापर करणे. स्वसंरक्षण रणनीतींचा अवलंब करून संकट टाळणे अथवा त्याची तीव्रता खूप कमी करणे.
आणि केवळ अंतिम उपाय म्हणूनच प्रत्यक्ष शरीरबळाचा वापर करणे. पुढे बघूया आपण, यामध्ये ही संरक्षणाची तीन मूलतत्वे आहेत. या तीन मूलतत्वांच्या साहाय्याने प्रभावीपणे प्रतिबंध करता येतो. संरक्षण करताना धोका ओळखणे, धोक्याची तीव्रता कमी करणे, प्रतिहल्ला करणे या बाबी महत्त्वाच्या ठरतात. नंबर 2, संरक्षणाच्या वेळी घ्यावयाची दक्षता. दररोज घराबाहेर जावे लागते असल्यामुळे स्वतःच्या बाबतीत पुढील प्रमाणे काळजी घेतल्यास स्वसंरक्षण करण्यासाठी सक्षम होण्यास मदत होईल. संकट आल्यावर प्रतिकार करण्यापेक्षा संकट येऊच नये यासाठी पुढील प्रमाणे दक्षता घेता येतील. यामध्ये अ आहे सावधानता. कमी रहदारीचा व कमी लोकवस्तीचा रस्ता टाळावा. तेथून जाणे गरजेचे असल्यास विश्वासू व्यक्तींच्या सोबतीने जावे. भुयारी मार्गाचा वापर करताना सावध असावे. बरोबर विश्वासू व्यक्ती असल्याशिवाय या मार्गाचा वापर करू नये. आपली वैयक्तिक माहिती, आपल्या मोबाईल नंबर, घरचा फोन नंबर, पालकांचा मोबाईल नंबर, घरचे पत्ता अनोळखी लोकांना देऊ नये. गैरफायदा घेतला जाऊ नये म्हणून आपल्यातील कमतरता अनोळखी व्यक्तींना सांगू नये. बऱ्याच मुलामुलींना प्रवासात रस्त्यावरून चालताना इयरफोन, हेडफोन लावून संगीत ऐकण्याची किंवा मोबाईलवर बोलण्याची सवय असते, त्यात ते दंग असतात. सर्वसामान्य वाटणाऱ्या या सवयीमुळे आजूबाजूचे भान राहत नाही आणि चोर, गुंड व मवाली अशा मुलांचा फायदा घेतात. हे पॉइंट अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. शाळा भरण्यापूर्वी किंवा शाळा सुटल्यावर शाळेच्या आवारात किंवा वर्गामध्ये एकटे थांबू नये. सुट्टीच्या दिवशी शाळेत कोणत्याही कारणाने बोलावले असता इतर विद्यार्थ्यांना देखील विचारून खात्री करून घ्यावी, तसेच पालकांना देखील त्याबाबत माहिती द्यावी. शाळेत किंवा कुठेही जाताना अनोळखी व्यक्तीच्या स्त्री अथवा पुरुष गाडीतून जाण्याचे टाळावे. एखाद्या वेळी जवळचे नातेवाईक, आई अथवा वडिलांचे आजारपण, दवाखाना, अपघात यासारखी कारणे सांगून नेण्यासाठी शाळा, महाविद्यालयात अथवा घरी अचानक अपरिचित व्यक्ती येतात आणि अशा वेळी त्या प्रसंगाची खात्रीशीर माहिती घेऊन ओळखीच्या व खात्रीच्या व्यक्तीला सोबत घेऊन जावे. अनोळखी व्यक्तींबरोबर कुठल्याही परिस्थितीत एकटे जाऊ नये. पूर्वसूचना अशी असेल तर बरेचदा संकटाची चाहूल समोरच्या व्यक्तींच्या बोलण्यावरून, शारीरिक हालचालीवरून लागते किंवा आंतरिक सूचना मिळते. अशी यावेळी जास्त सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, गर्दीच्या वेळी जर कोणी शारीरिक जवळीक करत असेल तर त्याच वेळी आपसांच्या लोकांच्या लक्षात येईल अशा पद्धतीने स्पष्ट बोलून विरोध करावा. वाईट हेतून त्रास देणारे लोक जर पाठलाग करणे, जवळ यायचा प्रयत्न करणे, पकडण्याचा प्रयत्न करणे, जवळीक साधण्यासाठी पत्ता विचारणे किंवा रस्ता विचारणे, सतत आवाजवी खुशामत किंवा स्तुती करणे, सतत मदत करण्याची संधी शोधणे, महाग व चैनीच्या वस्तू भेटी देण्याचे आमिष दाखवणे, हॉटेलमध्ये नेणे, चित्रपटगृहात नेणे, मॉलमध्ये खरेदीसाठी नेणे, मोटरसायकल किंवा अथवा कारमधून दूरवर फिरायला नेणे व अधिकारी असल्याची बतावणी करून एकटे बाजूला घेऊन जाणे अशा कोणत्याही प्रकारे वागत असतील तर ही अत्याचाराची पूर्वसूचना समजून सावध व्हावे. अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. आपल्या येण्या जाण्याच्या मार्गात कोणी पाठलाग करत असल्याचे लक्षात आल्यास सावध व्हावे व पालकांना याबाबत माहिती द्यावी. नंतर आहे क देहबोली. माणसाच्या देहबोलीवरून, नजरेवरून त्याच्या मनातले भाव समजू शकता. अत्याचार करणाऱ्या माणसाची नजर व हालचालीचा अंदाज घ्यावा व सतर्क राहावे. मुलांनी नेहमी विचारांच्या तंत्रेत हरवून निष्काळजीपणे न चालता निर्भयपणे पण तितकेच सावधपणे चालावे. हल्ला कुठेही होऊ शकतो, मात्र चालण्यात निर्भयता आणि आत्मविश्वास दिसला तर सहसा कोणीही वाटेला जाण्याचे धाडस करत नाही. संरक्षणासाठी शारीरिक ताकद महत्त्वाची असतेच, पण मानसिक स्वास्थ्य हे तितकेच महत्त्वाचे असते. निर्णय क्षमता, दृढता, आत्मविश्वास यांचाही वाटा शारीरिक व मानसिक दृढतेचे इतकाच महत्त्वाचा असतो. त्यासाठी पुढील गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. आत्मविश्वास न गमावता संकटाला धैर्याने तोंड द्यावे. मुलींनी देखील उद्युक्त करणारी वेशभूषा वर्तन टाळावे. मुले व मुली दोघांनीही नेहमी सावध असावे. अचानक हल्ला जबरदस्ती झाल्यास प्रसंगावधान ठेवावे. वेळ प्रसंग पाहून शक्ती अथवा युक्तीचा वापर करावा. शारीरिक सक्षमता. शारीरिक सक्षमता असणे ही मूलभूत बाब आहे व अत्याचाराचा प्रतिकार करण्यासाठी ती गरजेची सुद्धा आहे. संकट समयी गर्भगळीत झाले तर कोणीही संरक्षण करू शकणार नाही. जर मन कणखर असेल तर आजूबाजूंची परिस्थिती, आजूबाजूंच्या वस्तू, आपल्याजवळील वस्तू तसेच शरीराचे वेगवेगळे अवयव, उदाहरणार्थ आपले डोके, कपाळ, हातांची बोटे, नखे, मूठ, तळहात, कोपर, गुडघे व पायांच्या टाचा यांचा उपयोग परिस्थितीनुसार स्वसंरक्षणासाठी करता येतो. हा उपयोग करताना मनगट बोटे वाकून संरक्षणाची तयारी करावी किंवा संरक्षण करता येते. यामध्ये स्वसंरक्षण तंत्र, स्वसंरक्षणाच्या तंत्राकडे आक्रमणाची सज्जता म्हणून न पाहता अंगचटीला येऊन हल्लेखोरांच्या संभाव्य हल्ल्यापासून स्वतःचा बचाव करण्याची पूर्वतयारी म्हणून पाहिले पाहिजे. स्वसंरक्षणाच्या पद्धती काय आहेत बघूया आपण. खालील स्वसंरक्षणाच्या पद्धतीचे शिक्षक विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृती करून दाखवतील व विद्यार्थ्यांकडून ही प्रत्यक्ष करून घेतील. वार करणे, वार अडवणे, प्रतिस्पर्ध्यांवर ताबा मिळवणे, सुरक्षित पद्धतीने खाली पडणे. विद्यार्थ्यांची कृती यामध्ये आपण ही वाचून घ्यायची आहे. नंतर संदर्भ साहित्य यासाठी बघा, स्वसंरक्षण मार्गदर्शिका, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे. नंतर स्वसंरक्षणावर आधारित उपक्रम, जुडो व खेळांची लिंक या ठिकाणी ही यूट्यूबची लिंक दिलेली आहे, आपण ती बघू शकता. तर आपल्याला हे नक्कीच उपक्रम आवडलेले असतील, यापेक्षाही आपण वेगळे उपक्रम राबवू शकता. तर नक्कीच आपल्याला हे समजलेलं असेल. धन्यवाद मित्रांनो.